ऐशी सत्त्याऐशी अठ एकोन्वद एक्सन अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एक साठ पासठ पासष्ट नऊसाठ चौसष्ट पाच साठ सहासाठ सौसाठ अडुसाठ अडुसाठ रुपय अडुसाठ रुपाय आडुसर साठ रुपया चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट आठसष्टोणसत्तर सत्तर त्यांच्या सद्याहत्तर अठ्यात्तर एकोणऐंशी ऐंशी रुपये ऐंशी ऐंशी रुपये ऐंशी रुपये पस्तीस छत्तीस सत्ते अडतीस चाळीस रुपये चाळीस सकिन एकशे चौशे पंचाळीस सत्तेस अठ्ठा पन्नास रुपये पन्नास पस्तीस चाळीस रुपये चाळीस रुपये चव्वेचाळीस रुपये पंचाळीस रुपये सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एट्रन्नास पन्नास पन्नास एक्कावन बावन त्रेपन्न चोपन्न चौपन्न चौपन्न रुपये चौपन्न रुपये चौपन्न रुपये तेवन बिन पेरो सोळा सतरा अठरा वीस रुपये वीस एकतीस चोवीस तीस रुपये पस्तीस तेतीस चौतीस रुपये पस्तीस छत्तीस रुपये सहतीस रुपये अडतीस रुपये एकोणचाळीस रुपये एकोणचाळीस चाळीस रुपये चाळीस एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस रुपये फिरोप सत्तेचा अठेस पन्नास रुपये पन्नास एकावन्न बावन त्रेपन्न चौपन्न पण छप्पन्न रुपये छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये सात एकसष्टासष्ट त्रेसष्ट चौसष्ट रुपये चौसष्ट पासष्ट सासष्ट रुपये सत्तर रुपये सत्तर एकाहत्तर बहात्तर रुपये चौऱ्याहत्तर रुपये पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी रुपये शहाऐंशी रुपये शहाऐंशी रुपये तेव्हा तीनशे रुपये आहे सातोके पन्नास रुपये पन्नास रुपये अठ्ठावन्न रुपये बावन्न रुपये त्रेपन रुपये त्रेपन्न त्रेपन्न रुपयन रुपये पंचावन्न रुपये छप्पन रुपये सत्तावन्न रुपये सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये एकोणसाठ रुपये एकोणसाठ रुपये एकोणसाठ साठ रुपये साठ साठ रुपये साठ रुपये